राज्यातील मराठी मुस्लिम भूमिपुत्राच्या सामाजिक आर्थिक व राजकीय प्रश्नावर दोन हजार बारा पासून मराठी मुस्लिम सेवा संघ कार्यरत असून सरकारने सच्चर समितीचा अहवाल दोन हजार सहा पासून का लपवला हाच प्रश्न मराठी मुस्लिम सेवा संघानं मुंबई मराठी पत्रकार संघाच्या कक्षात घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित केला राज्यातील सर्वच राजकीय पक्षांकडून परप्रांतीय लोकांना पुढे करून भूमिपुत्र मराठी मुस्लिम समाजावर परप्रांतीय राजकीय नेतृत्व लादण्यात येत आहे हे खपवून घेतलं जाणार नाही असं मराठी मुस्लिम सेवा संघाचे अध्यक्ष फकीर मोहम्मद ठाकूर यावेळी म्हणाले राज्यातील मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या किचकट अटींमुळे कोणीही महामंडळाकडे पोहोचत नाही हा भेदभाव मुस्लिम समाजाच्या बाबत का केला जातो असं यावेळी हजी इब्राहिम गुलाब नवी शेख यांनी प्रश्न उपस्थित केला तर वख बोर्ड कडून मदर्शांना देण्यात येणाऱ्या निधीवरील जीएसटी रद्द करण्यात यावी वख बोर्ड प्राप्तीवरील फी सात टक्केवरून कमी करण्यात यावी अशी यावेळी मागणी करण्यात आली

अभी अभी हम हम लोग लोग आपने आपने किया है, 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 तो जो दोनों मिनिस्टर है, हम उनको के फुरा एक देना, देना, के एक देगी। आपने है। ये सेवा बोली पीछे आणि मायनॉरिटी ते कोणी घोषणा करतात पण ते इम्प्लिमेंट होत नाही आणि या सगळ्या गोष्टीचं आपल्या माध्यमातून सरकारपर्यंत आम्हाला पोचवायचं आहे आणि आम्ही काही दिवसामध्ये आम्हाला कुठलाही इलेक्शनचा हे लागू होत नाही आणि वी आर एन जी ओस आम्ही मेमोरंडम घेऊन सरकारला भेटणार सरकारची जबाबदारी आहे आमच्या मागण्यावर विचार करून नाही आमचं द्यायचं प्रतिनिधी अनुभव भागवत न्यूज टुडे ट्वेंटी फोर मुंबई